पक्ष कोणी चोरला? काय आहे हे हिंदुत्व? ठाकरे गटाने शिंदेंच्या शिवसेनेला डिवचले. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वच राजकीय पक्ष जोमाने कामाला लागले आहेत. भाजप, शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी यांच्यासह मनसेकडून सुद्धा जोरदार तयारी केली जात आहे. तसेच अनेक पक्षांचे महाराष्ट्रात विविध दौरे पाहायला मिळत आहेत. आता ठाण्यात ठाकरे गटाकडून मोठ्या प्रमाणात बॅनरबाजी करण्यात आली आहे. यावर पक्ष कोणी चोरला असं म्हणत शिंदे गटावर टीका करण्यात आली आहे. ठाण्यात अनेक ठिकाणी सध्या मोठ्या प्रमाणात बॅनरबाजी पाहायला मिळते आहे. या बॅनरवर बाळासाहेब ठाकरे, आनंद दिघे, उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे यांचे फोटो पाहायला मिळत आहेत. त्यासोबतच यावर लिहिलेल्या मजकुराने सगळ्यांचेच लक्ष वेधून घेतले. पक्ष कुणी चोरला या आशयाचे बॅनर या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. पक्ष कोणी चोरला, दुसऱ्याची गोष्ट चोरणे हे हिंदुत्व नाही, काय आहे हिंदुत्व अशा आशयाचा बॅनर सध्या ठाण्यात झळकत आहे. तसेच यावर आपल्या प्रतिक्रिया आम्हाला व्हॉट्सॲपद्वारे कळवा असंही यात नमूद करण्यात आलेलं आहे. याखाली एक व्हॉट्सॲप नंबरसुद्धा झळकत आहे, त्यावर स्कॅनर कोड दिलेला आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.